अध्यक्ष raj thackeray यांची तोफ ठाण्यामध्ये धडाडणार आहे आणि raj thackeray हे ठाण्यामध्ये सभेसाठी आता पोहोचलेले बघायला मिळत आहेत. सभेच्या पूर्वी धर्मवीर दिघे यांच्या आनंद आश्रमाला सुद्धा raj thackeray हे भेट देणार आहेत. तर ही थेट आपण दृश्य बघतोय ठाण्यामधली. raj thackeray हे आता ठाण्यामध्ये पोहोचले. खारेगावमध्ये ही सभा होणार आहे आणि raj thackeray कुणाकुणावरती निशाणा साधणार याची उत्सुकता सुद्धा शिगेला पोहोचलेली दिसतेय. शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार इथले आहेत नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे हे सुद्धा इथले उमेदवार आहेत आणि या दोघांसाठी raj thackeray यांची आज प्रचार सभा होणार आहे. तर raj thackeray यांच्या सभेसाठी आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी खरं तर ठिकठिकाणी गर्दी झाली आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे आपल्या सोबत आहेत. प्रदीप, आपण बघतोय raj thackeray raj thackeray हे ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत, मोठी गर्दी त्यांच्या स्वागतासाठी होताना दिसतेय.
मोठी गर्दी ही ठाण्यात झालेली आहे. त्याचप्रमाणे आज थोड्याच वेळात ते आता आनंद आश्रम या मठात येतील, स्वर्गीय aanand dhighe यांचं ते दर्शन घेतील. आपण जर बघितलं तर मोठी शिवसैनिकांची पण मोठी गर्दी या या ठिकाणी झालेली आहे raj thackeray यांना पाहण्याकरता.
तर ही थेट दृश्य आपण बघतोय ठाण्यामधली. raj thackeray हे ठाण्यामध्ये पोहोचलेत आणि यावेळेला आनंद मठामध्ये सुद्धा ते जाणार आहेत, दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर पुढे सभेच्या ठिकाणी ते रवाना होणार असल्याचं कळतंय. नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे जे इथले दोघंही महायुतीचे उमेदवार आहेत, या दोघांसाठी ही सभा होतीये आणि नेहमीप्रमाणे raj thackeray यांना मानणारा, त्यांची सभा उत्सुकतेने ऐकणारा असा एक मोठा त्यांचा चाहता वर्ग आहे. त्यामुळे या सगळ्या चाहत्यांची, त्यांच्या कार्यकर्त्यांची, महायुतीच्या कार्यकर्त्यांची सुद्धा मोठी गर्दी या परिसरामध्ये झालेली आपण बघतोय. ही थेट दृश्य आहे ठाण्यामधली. raj thackeray हे ठाण्यामध्ये दाखल झालेत, पोहोचलेत आणि त्यांच्या स्वागतासाठी ही मोठी गर्दी झालेली आपण बघतोय. तर ही तीन दृश्य आपण बघतोय. एकीकडे raj thackeray हे ठाण्यामध्ये पोहोचले, दुसरीकडे आनंद आश्रमाला सुद्धा ते भेट देणार आहेत, त्यामुळे तिथे सुद्धा मोठी गर्दी झाली आहे, लगबग बघायला मिळतेय. तिसरी दृश्य आपण बघतोय सभेच्या स्थळावरची. मोठी उत्सुकता आहे सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यांचे चाहते, मोठा कार्यकर्ता वर्ग हा सुद्धा सभेच्या ठिकाणी पोहोचलेला दिसतोय. महायुतीला raj thackeray यांनी आपल्या गुढीपाडव्याच्या सभेमधून खरं तर बिनशर्त असा पाठिंबा सुद्धा दिलेला होता. त्यामुळे त्यानंतर आता महायुतीचे जे जे उमेदवार आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या सगळ्या उमेदवारांसाठी raj thackeray हे स्वतः मैदानामध्ये उतरले, स्वतः प्रचार सभा घेताना आपल्याला दिसतायत. त्यापैकी एक सभा अगदी दोनच दिवसांपूर्वी पार पडली आहे आणि आज पुन्हा एकदा ठाण्यामध्ये ही सभा होतीये. त्यामुळे मोठा मराठी मतदार असणारा हा ठाण्याचा वर्ग, त्यामुळे मोठी गर्दी होणार इतकं निश्चित आहे. तर ही थेट दृश्य, एकीकडे raj thackeray हे ठाण्यामध्ये पोहोचलेत, उत्सुकता आहे यंदाच्या वेळेला आजच्या दिवशी raj thackeray नेमकं काय बोलणार, कुणाकुणावरती निशाणा साधणार. मागच्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी महाविकास आघाडी असेल, उद्धव ठाकरे असतील, या सगळ्यांविषयी ते बोललेले होते आणि त्यांच्यावरती निशाणा साधलेला होता, वेगवेगळी मतं व्यक्त केलेली होती, टीका टिप्पण्या सुद्धा केलेल्या होत्या. अजितदादांबद्दल मात्र ते चांगले बोललेले होते. या आजच्या सभेमधून ते नेमकं काय बोलणार हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर ही सगळी दृश्य आपण बघतोय. ठाण्यामध्ये मोठी गर्दी झालेली आहे raj thackeray यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना बघण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी. दुसरीकडे आनंद आश्रमाला सुद्धा ते भेट देणार आहेत. स्वर्गीय aanand dhighe यांचं हे आनंद आश्रम, एकूणच त्यांचा संपूर्ण जो कार्यकाळ होता तो ठाण्यामध्ये राहिलेला होता आणि त्यांच्या स्मरणार्थ या आनंद आश्रमाची उभारणी करण्यात आली आणि या आनंद आश्रमाला सुद्धा raj thackeray हे भेट देतील आणि त्यानंतर सभेच्या ठिकाणी ते जाणार आहेत. तर प्रदीप भणगे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रदीप, काय नेमका नेमकी पुढची वाटचाल असणार आहे? raj thackeray हे ठाण्यात पोहोचलेत आणि थोड्याच वेळामध्ये आनंद आश्रमाला सुद्धा जातील असं कळतंय. प्रदीप यांच्याशी पुन्हा एकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात. मात्र ठाण्यामध्ये सध्याची चित्र आपण बघतोय आताच्या क्षणाची. raj thackeray यांचं जोरदार स्वागत झालेलं आहे. महायुतीचे त्यासोबतच मनसेचे सुद्धा सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी हे इथे जमलेले आहेत या सभेसाठी. आणि एकूणच raj thackeray हे स्वतः आता या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये उतरलेले आपण बघतोय. महायुतीला raj thackeray यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. मोदींना raj thackeray यांनी बिनशर्त पाठिंबा दिला, त्यामुळे मनसे ही महायुतीमध्ये सामील झाल्याचं चित्र आहे. आणि यानंतरची ही तिसरी सभा आपण बघतोय जी आज ठाण्यामध्ये होतीये. महायुतीचे ठाण्यामधले उमेदवार नरेश म्हस्के, त्यासोबतच कल्याणमधले उमेदवार श्रीकांत शिंदे या दोन्ही उमेदवारांसाठी raj thackeray ही जाहीर सभा घेणार आहेत आणि त्याच्या आधी आनंद आश्रमाला सुद्धा ते जाऊन भेट देणार आहेत. अगदी ते ठाण्यामध्ये पोहोचल्यापासून त्यांचं मोठं स्वागत होताना दिसतंय. अगदी थोड्याच वेळामध्ये ही राजगर्जना आपण ऐकणार आहोत पुढारी न्यूजवरती आणि आनंद आश्रमाला सुद्धा अगदी काही वेळामध्ये raj thackeray पोहोचतील अशी शक्यता सध्या बघायला मिळते. सभेच्या पूर्वी ते aanand dhighe यांच्या आनंद मठामध्ये, आनंद आश्रमामध्ये जाणार आहेत. तिथे सुद्धा काही कार्यकर्त्यांसोबत बातचीत होईल, पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी होतील आणि त्यानंतर पुन्हा ते सभेच्या ठिकाणी पोहोचतील आणि संबोधित करतील. आजच्या या सभेची उत्सुकता आहे. चौथ्या टप्प्यातलं मतदान अगदी उद्या होत आहे आणि आजची raj ठाकरेंची जी सभा होतीये ठाणे आणि कल्याण या मतदारसंघांसाठीची, त्याचं जे मतदान आहे ते वीस तारखेला होणार आहे. एकूणच मुंबईमधल्या सहा जागा, त्यासोबतच कल्याण, डोंबिवली या सगळ्या जागांसाठी वीस तारखेला मतदान होणार आहे आणि त्याआधीची ही सभा.
तर प्रदीप पुन्हा एकदा जोडले गेले आहेत. प्रदीप, काय नेमकं आताचं चित्र आहे, किती वेळ लागू शकतो आनंद आश्रमापर्यंत पोहोचायला?
आपण जर बघितलं तर raj thackeray यांचं जंगी स्वागत हे ठाण्यात झालेलं आहे. येत्या दहा ते पंधरा मिनिटात ते आनंद आश्रम मध्ये येतील. इकडे स्वर्गीय aanand dhighe यांचं ते दर्शन घेऊन सभेकडे रवाना होतील. raj thackeray यांना पाहण्याकरता मोठी गर्दी शिवसैनिकांनी केली आहे, केली आहे. त्यांच्या सभेला पण, पण मोठ्या प्रमाणात जी आहे गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. कल्याण, डोंबिवली, ठाणे, बदलापूर, अंबरनाथ, वाशी, मीरा भाईंदर या सर्व पटातून raj thackeray या, यांची सभा ऐकण्याकरता शिवसैनिक आणि मनसैनिक एकत्रितपणे आलेले आहेत. महायुतीची मोठी सभा आज इथे पार होणार आहे. नरेश म्हस्के असतील आणि खासदार श्रीकांत शिंदे असतील याच्या प्रचारार्थ raj thackeray यांनी कळव्यात सभा घेतलेली आहे. आपण जर बघितलं तर कळवा हा जितेंद्र आव्हाडांचा बालेकिल्ला मानला जातो. याच बालेकिल्ल्यात raj thackeray यांची सभा होणार आहे. थोड्याच वेळात ते आनंद मठ इथे येतील आणि त्यानंतर प्रचेला प्रचार सभेला रवाना होतील.
अगदी प्रदीप, महायुतीच्या या दोन उमेदवारांसाठी खरं तर ही सभा होती, मात्र कोणकोणते पदाधिकारी या सभेसाठी उपस्थित असणार आहेत, महायुतीकडचे कोणकोणते नेते असतील?
आपण जर बघितलं तर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, नरेश म्हस्के असतील, अविनाश जाधव असतील, मनसेचे आमदार राजू पाटील असतील, अभिजित पानसे असतील, त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई असतील, हे उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री या सभेला उपस्थित राहतात का हे पण सुद्धा पाहण्या पाहावं लागेल.
अगदी प्रदीप, या एकूणच मतदारसंघामधली नेमकी गणितं काय आहेत, कोण कोण त्यांच्या विरोधामध्ये उभं आहे ज्यांच्यासाठी आज raj thackeray हे मैदानामध्ये उतरले आहेत?
आपण जर बघितलं तर कल्याण लोकसभेमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर या उभ्या आहेत, तर ठाण्यामध्ये राजन विचारे हे ठाकरे गटाकडून उभे आहेत, तर शिंदे गटाकडून नरेश म्हस्के उभे आहेत. आपण जर बघितलं तर नरेश म्हस्के यांनी प्रचारात लीड घेतला आहे. मात्र आज राज ठाकरेंच्या सभेनंतर चित्र काय पाहायला मिळतं हे बघायला लागेल. आपण जर बघितलं तर दोन दिवसापूर्वीच गणेश नाईक आणि आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकत्रित दिसले, त्यामुळे महायुती पण आता इथे ठाण्यात टक्कर द्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. उद्या उद्धव ठाकरे यांची सभा डोंबिवलीत होणार आहे, त्यामुळे त्यामुळे कल्याण लोकसभेमध्ये ठाकरे गट किती टक्कर देतो हे पाहावं लागेल.
अगदी प्रदीप, ही दृश्य जी आपण थेट बघतोय ठाण्यामधली, raj thackeray हे पोहोचले आहेत आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला ते पुढच्या ठिकाणी रवाना होताना आपण बघतोय, एक बाईक रॅली सुद्धा काढण्यात आल्यासारखी परिस्थिती सध्या तरी दिसते, हे चित्र दिसतंय. महायुतीकडून मनसेकडून एका पद्धतीने शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न आहे.
शंभर टक्के शिवसे शिवसेनेकडून महायुतीकडून एक प्रकारे शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. raj thackeray यांचं जंगी स्वागत ठाण्यामध्ये केलेलं आहे, त्याचप्रमाणे त्यांचं स्वागत कळव्यामध्ये सुद्धा होणार आहे. aanand dhighe यांच्या मठाच्या बाहेर बाहेर सुद्धा आणि आज सुद्धा मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जमा झाले आहेत, त्यामुळे जंग जंगी स्वागत आणि शक्ती प्रदर्शन हे मनसे आणि शिवसेनेकडून करण्यात आलेलं आहे.
हम्म अगदी प्रदीप, आपण बघतोय की स्वतः raj thackeray हे आता या एकूणच प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आपण बघतोय. आजची ही तिसरी सभा आहे त्यांची महायुतीसाठीची, जेव्हापासून त्यांनी संपूर्णपणे महायुतीला पाठिंबा दिलाय.
आपण आपण जर बघितलं तर राज ठाकरे raj thackeray हे अठरा अठरा वर्षानंतर शिवसैनिकांना संबोधन आहे. अठरा वर्षापूर्वी raj thackeray यांनी शिवसैनिकांना समोर भाषण केलं होतं, त्यामुळे एक वेगळा अनोखा एक गठबंधन इकडे आपल्याला बघावं लागायला आहे, बघायला मिळणार आहे.
हम्म
आपण जर बघितलं तर शिवसेना आणि मनसे हे हे दोन्ही
तर ही पुन्हा एकदा दृश्य आपण बघतोय, मोठं स्वागत होताना दिसतंय. रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी झालेली आहे. raj thackeray यांचा जो गाड्यांचा ताफा आहे त्याला सुद्धा वाट काढणं काहीसं अवघड होतंय की काय असं चित्र आहे. मात्र raj thackeray यांना मानणारा आणि त्यांना बघण्यासाठी उत्सुक असणारा, त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक असणारा असा एक मोठा चाहता वर्ग आहे. मराठी बहुल मतदारसंघ ठाण्याचा, एकूणच कल्याणचा सुद्धा परिसर, त्यामुळे सगळ्यांचीच मोठी गर्दी झाल्याचं हे चित्र आपण बघतोय. आणि ही थेट दृश्य, raj thackeray आता आनंद आश्रमामध्ये पोहोचलेले आहेत. आनंद आश्रमामध्ये raj thackeray त्यांच्यासोबत नरेश म्हस्के जे ठाण्याचे महायुतीचे उमेदवार आहेत ते सुद्धा आपण बघतोय. मोठ्या संख्येने महायुतीच्या मनसेच्या सगळ्याच कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झालेली बघायला मिळतेय. सुरुवातीला या आनंद मठामध्ये दर्शन घेतल्याच्या नंतर आपण बघतोय प्रताप सरनाईक सुद्धा आहेत इथले, ओवळा माजीवाडाचे आमदार आहेत प्रताप सरनाईक, श्रीकांत शिंदे खासदार स्वतः जे यंदाच्या वेळेला सुद्धा महायुतीकडून लोकसभेसाठीचे उमेदवार आहेत, हे सगळे महत्वाचे नेते इथे उपस्थित राहिलेले आपण बघतोय. त्यामुळे महायुतीचं एका अर्थे हे खूप मोठं शक्ती प्रदर्शन आजचा रविवारचा दिवस आहे आणि ठाण्यामध्ये हे शक्ती प्रदर्शन होताना दिसतंय. अर्थातच या सभेला सुद्धा तितकीच मोठी गर्दी होताना सुद्धा दिसतीये. raj thackeray हे आनंद आश्रमामध्ये आनंद मठ म्हणून ज्याला ओळखलं जातं तिथे पोहोचलेले आहेत आणि स्वर्गीय aanand dhighe यांच्या स्मृतींचं दर्शन घेऊन त्यांना अभिवादन करून ते पुढच्या सभेच्या दिशेने रवाना होतील. त्यामुळे अगदी काही वेळाचा अवधी आहे, raj thackeray यांची तोफ धडाडणार आहे. महायुतीचे दोन उमेदवार यांच्यासाठी raj thackeray हे प्रचाराच्या सभा घेताना दिसतात. प्रचाराचा धडाका raj ठाकरेंनी लावलेला आहे, त्यामुळे आज ते काय बोलणार हे बघणं सुद्धा उत्सुकतेच आहे. पुन्हा एकदा प्रदीपकडे जाऊयात. प्रदीप, काय नेमकं चित्र आहे?
साहेब अमर रहे.
तर raj thackeray आनंद आश्रमामध्ये आहेत, जिथे सुद्धा मोठी गर्दी झाली आहे. महायुतीचे उमेदवार त्यांच्या सोबत आहेत या ठिकाणी आणि aanand dhighe यांच्या स्मृतींना उजाळा दिल्याच्या नंतर, त्यांच्या स्मृतींना अभिवादन केल्याच्या नंतर आता पुन्हा एकदा ते रवाना होताना दिसतायत सभेच्या ठिकाणी. शिंदेंची शिवसेना असेल, भाजप, त्यासोबतच मनसे जिने पाठिंबा दिलाय महायुतीला, या सगळ्यांचे सगळे महत्त्वाचे नेते या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री नेमके या सभेला उपस्थित राहतील का हे सुद्धा बघणं उत्सुकतेचं आहे. तर ठाण्यामध्ये raj thackeray असल्यामुळे अत्यंत दिमागदार आणि तितक्याच मोठ्या पद्धतीने raj thackeray यांचं स्वागत होताना दिसतंय. वीस तारखेला एकूणच ठाणे, कल्याण, मुंबईच्या सहा जागा या सगळ्या जागांसाठी मतदान पार पडणार आहे आणि त्याआधी या उमेदवारांसाठी ही प्रचाराची सभा आयोजित करण्यात आली आहे. महायुतीचं आणि त्यासोबतच महायुतीमध्ये नव्याने आणि लोकसभेच्या दृष्टीने सामील झालेल्या मनसेचं सुद्धा हे एक मोठं शक्ती प्रदर्शन ठाण्यामध्ये अनुभवायला मिळतंय, ठाणेकरांना अनुभवायला मिळतंय. वेगवेगळ्या ठिकाणावरून लोक या ठिकाणी दाखल झालेले आहेत, कार्यकर्ते दाखल झालेत. एकूणच कल्याण डोंबिवलीचा परिसर असेल, पुढे बदलापूर, अंबरनाथ या सगळा पट्टा असेल, या गावागावांचं काही ठिकाणं आहेत तिथून सुद्धा हे सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने ठाण्यामध्ये जमलेले बघायला मिळत आहेत. raj thackeray यांची सभा अगदी काही वेळामध्ये सुरू होईल आणि सभेच्या पूर्वी त्यांनी आनंद आश्रमाला भेट दिलेली आहे. दुसरीकडे आपण सभेचे दृश्य बघतोय. महायुतीमधल्या काही नेत्यांची, काही पदाधिकाऱ्यांची भाषणं सुरू झालेली आहेत. अगदी काही वेळामध्ये raj thackeray हे सुद्धा ठाण्यामधल्या याच सभेच्या ठिकाणी पोहोचतील आणि त्यांचं भाषण सुरू होईल. महायुतीला पाठिंबा दिल्यापासूनची ही तिसरी सभा आज अनुभवता येणार आहे, जी आज ठाण्यामध्ये होईल. मागच्या सभेमध्ये सुद्धा raj thackeray यांनी महाविकास आघाडीचे नेते शरद पवार स्वतः, त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यावरती घणाघात केलेला होता. जातीपातींच्या राजकारणावरून सुद्धा त्यांनी टीकास्त्र सोडलेलं होतं. आज कोणत्या मुद्द्यांना raj thackeray हात घालणार हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. खरं तर मनसेनं महायुतीला पाठिंबा दिलाय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्षात मनसेकडून कुठलाही उमेदवार नाहीये, मात्र पाठिंबा दिल्यामुळे raj thackeray हे स्वतः या प्रचार सभांना हजेरी लावताना दिसतायत. आणि सभेच्या ठिकाणची दृश्य सुद्धा आपण बघतोय, मोठी गर्दी झालेली आहे. काही क्षणांपूर्वीच त्यांनी धर्मवीर aanand dhighe यांच्या स्मृतींचं दर्शन घेतलंय आणि तिथून पुढे आता हे सगळेच महत्त्वाचे नेते आणि raj thackeray हे सभेच्या ठिकाणी रवाना होताना आपण बघतोय. मात्र गर्दी मोठ्या प्रमाणावरती झालेली दिसतेय, त्यामुळे काहीशी पोलिसांचीही तारांबळ, धक्काबुक्कीसारखा एकूणच हा काहीसा प्रकार.
raj thackeray आजच्या सभेमधून कोणाकोणावरती निशाणा साधतील, कोणत्या मुद्द्यांना हात घालतील? ठाणे हे खरं तर शहरी भाग सुद्धा आणि तितकाच ग्रामीण भाग सुद्धा एकूणच महत्त्वाचा आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने या सगळ्या प्रचार सभा होत असल्या तरी आगामी काळामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आणि त्यानंतर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका या एकूणच सगळ्या दृष्टीने या प्रचार सभा तितक्याच महत्त्वपूर्ण मानल्या जातात. त्यामुळे raj thackeray हे ठाण्यामध्ये असताना ते नेमकं कोणकोणत्या मुद्द्यांना हात घालतील, ठाणेकरांसाठी त्यांच्या अपेक्षा काय असतील, जे कोणी उमेदवार आहेत त्यांच्याकडून हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. तर ठाण्यामध्ये शिरल्यापासूनच raj thackeray यांचं मोठं स्वागत होताना आपण पाहिलंय.